हे बीड शहरातील मल मल्टिपर्पज मैदान आहे, जिथे बीड शहरातील हजारो लोक वॉकिंग करण्यासाठी येतात. आपले आरोग्य सुधारण्यासाठी ते वॉकिंग करतात. या मैदानात दररोज मुले फुटबॉल, क्रिकेट, व्हॉलीबॉल असे विविध प्रकारचे खेळ खेळतात. वृद्ध लोक आणि महिला देखील ये- येथे वॉकिंगसाठी येतात. मल्टीपर्पज मैदानाची अवस्था आता खूपच वाईट झालेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जमिनीत सर्वत्र घाण पसरलेली आहे. लोक जिथे चालत आहे तिथे जनावरांनी शौच केले आहे. तिथे सर्वत्र कचराचा ढीग आहे. जिम आणि एक्सरसाइजसाठी बसवलेल्या अर्ध्याहून अधिक गोष्टी तुटलेल्या आणि खराब झालेल्या अवस्थेत आहेत, ज्याकडे कोणी पाहण्यासही तयार नाही. त्याचवेळी जमिनीवर मागील बाजूस लोकांसाठी बाथरूम, टॉयलेट बांधण्यात आलेले आहे. ते देखील कुलूपबंद आहे, ज्यामुळे लोक तेथेच घाण करत आहे आणि दिवसेंदिवस तेथील घाण वाढत आहे. या घाणीमुळे लोकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. खरं तर लोक यामुळे आजारीही पडत आहेत. त्यामुळे प्रशासनाने, विशेषतः नगरपालिकेने आणि जिल्हाधिकारी साहेबांनी या बाबीकडे लक्ष द्यावे.
ये जो छत्रपति संभाजी महाराज जो ग्राउंड है बीड शहर में, ये यहाँ पर सुबह सुबह यहाँ पर जो लोग हैं ये वॉकिंग के लिए आते, सेहत बनाने के लिए आते, वर्जिश के लिए, व्यायाम के लिए, एक्सरसाइज के लिए। कोई यहाँ पे क्रिकेट खेलता, कोई वॉलीबॉल खेलता, पर यहाँ पे आज ये ग्राउंड की हालत ऐसी हो गई कि यहाँ पे सब गंदगी हो गई, साफ सफाई नहीं है, कचरे के ठिकाने पड़े हुए हैं और यहाँ का जो बाथरूम है, टॉयलेट है, वहाँ पर भी गंदगी है। और यहाँ पर जो जो पालतू जो जानवर आ रहे हैं वो जानवर भी सब घान कर रहे, गंदगी कर रहे। मेरा शासन और प्रशासन से एक विनंती है कि थोड़ा इस ग्राउंड पे, जो ग्राउंड है जो यहाँ पे सेहत बनाने के लिए सुबह सुबह जो लोग आते हैं तो उस ग्राउंड को साफ सफाई करे और उसका लोगों को फायदा दे।
बनेगा।
हो.
असल ये जो ग्राउंड है ये सेहत के लिए बनाया गया है और लोग जो यहाँ पर पब्लिक जो आती है अपने सेहत के लिए आती है। अगर यहीं पर सफाई नहीं रही तो सेहत किस तरह से बन सकती है? तो असल में यहाँ ध्यान नगर पालिका का या नगर परिषद जिसकी भी जिम्मेदारी है उसने यहाँ पर तवज्जो देना चाहिए, क्योंकि हर जगह जो है कहीं ना कहीं कचरा पड़ा हुआ है, गंदगी है, जानवर जो है वो अपने गोबर है वगैरह पड़ा हुआ है और उसको रोंगते हुए जा रहे हैं। तो असल में यहाँ सफाई का ख्याल बहुत ज़रूरी है और जो भी प्रशासक यहाँ पर काम जिम्मेदारी डाली हुई है उन्होंने यहाँ पर उन्होंने अपना जिम्मेदारी निभाना चाहिए।
पार्किंग व्यवस्थित नाहीये आणि अं, दुसरं म्हणजे इथं पूर्ण खाली सुद्धा बसायला सुद्धा व्यवस्थित नाहीये, कचरा भरपूर आहे.
आणि दुसरं म्हणजे थोडंसं यांनी जर वर्कआउट वर्कआउटसाठी थोडं अजून थोडं प्रयत्न केले तर आपल्याला थोडं बरं वाटेल असं मला वाटतं. ओके.